जीव हा आंधळा नको होता. ठाकरे साहेब गेल्यानंतरही हे कुटुंब त्यांच्या स्मृतींचा जागर म्हणून हे सगळं करते आहे. यासाठी समाजावर माणूस म्हणून आपलं प्रेम, आपला जिव्हाळा असल्याशिवाय ते होत नाही. त्यांनी जे पेरून ठेवलं ते पुढे नेण्याचा तो वसा पुढे नेण्याचं हे काम करत आहे. एक वेळा यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. जीव हा आंधळा नको होता, जीव हा आंधळा नको होता, माणसांचा लळा नको होता, जीव हा आंधळा नको होता. दगड रडला तरी, खूप संवेदनशील माणसं असतो आपण. कविता लिहिणारा किंवा इतक्या चांगल्या पद्धतीने कविता ऐकणारी माणसं संवेदनशील असल्याशिवाय ऐकू शकत नाही. इतक्या वेळ तुम्ही ऐकतात. दगड रडला तरी, दगड रडला तरी रडू येते, एवढा कळवळा नको होता, माणसांचा लळा नको होता, जीव हा आंधळा नको होता. आणि गझलच्या शिराचं वैशिष्ट्य असते, पहिल्या ओळीत विषय मांडायचा आणि दुसऱ्या ओळीत उत्कट समारोप करायचा, पण तो पंच आला पाहिजे. पहा, सहज प्रेमात, सहज प्रेमात अडकलो होतो, सहज अडकलो होतो, सहज प्रेमात अडकलो होतो, वेगळा सापळा नको होता, माणसांचा लळा नको होता, जीव हा आंधळा नको होता. प्रेम दोघात एवढे आहे. शेर म्हणजे शब्दांची आशयाची उलटापालट आहे. प्रेम दोघात, प्रेम दोघात एवढे आहे, प्रेम दोघात एवढे आहे, श्वासही वेगळा नको होता, माणसांचा लळा नको होता, जीव हा आंधळा नको होता. आणि एक माझा शेर आहे, म्हणजे तुमच्यासाठी नाही. राग त्यांना, राग त्यांना नितींचा येतो, मोठे सर, राग त्यांना नितींचा येतो, गोड माझा काय असेल? येस, गझलची ही एक खासियत आहे. काफिया ओळखला तरी मजा, नाही ओळखला. राग त्यांना नितीनचा येतो, राग त्यांना नितीनचा येतो, गोड माझा गळा नको होता, माणसांचा लळा नको होता, जीव हा आंधळा नको होता, जीव हा आंधळा नको होता. एक शेवटली रचना ठेवू आणि थांबू.